मी मनीषा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण 28 साईजमध्ये छातीच्या मापानुसार बाहीची घडी आपल्याला परफेक्ट किती घ्यावी लागते, जेणेकरून ती बाही आपल्याला जोडायला परफेक्ट पुरली पाहिजे आणि परफेक्ट बाहीचा आकार कसा द्यायचा आहे संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. 28 साईजमध्ये बाहीची घडी आपल्याला 28 भागिले 4 करावं लागतं, बरोबर 7. आपल्याला इथे परफेक्ट जोडायला पुरणारी 7ची घडी घ्यावी लागते, ते लक्षात घ्यायचं आहे. त्यामध्ये जास्त घ्यायचं नाही. हे मार्जिन म्हणजे आपल्या शिलाईच्या सहित असतं, ते लक्षात ठेवायचं आहे. 28 साईजमध्ये जर तुमच्या बाहीची उंची 4.5 तयार असेल, तयार बाहीची उंची 4.5 असेल, प्लस त्यामध्ये आपल्याला 1 इंच जास्त घ्यायचं आहे, बरोबर आपल्याला इथे 5.5ची उंची ठेवायची असते, ते लक्षात घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये तुमची किती बाहीची उंची असू द्या, त्यांनी काय करायचं आहे, 1 इंच जास्त घ्यायचं आहे. अस्तरची बाही अनुसार इथं आपण पकडत आहोत. इथे मी पेपर घेतलेला आहे पहा, अशा पद्धतीने ही पूर्ण आपली बंद बाजू आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. बाहीची घडी टाकताना आपण बंद बाजूनेच टाकतो, ते लक्षात घ्यायचं आहे. सर्वात आधी बाहीची घडी 7 आहे. 28 साईजमध्ये बाहीची घडी आपल्याला 7 घ्यायची आहे, ते लक्षात घ्या. बंद बाजूपासून ह्या बाजूला सर्वात आधी घडीचं मार्किंग करायचं आहे 7 इंच, हे पाही 7 इंच, ते लक्षात घ्यायचं आहे इथपर्यंत. आता ह्या बाजूला बाहीची उंची, आपली बाहीची उंची किती टाकायची आपल्याला 5.5, 4.5 आहे तर 5.5 घ्यायचं आहे, ते लक्षात घ्या. बऱ्याच वेळा काय होतं, 4.5 उंची असेल तर किती घ्यायचं आहे आणि वरून येणारं माप आपल्याला किती टाकावं लागतं ते लक्षात येत नाही, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता बाहीची उंची 4.5 तयार आहे तर 1 इंच जास्त घेऊन आपल्याला 5.5 घ्यायचं आहे, ते लक्षात घ्या. आता मी इथे 5.5 वरती मार्किंग करून घेते. हे पहा, इथे एक लाईन ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. मी तुम्हाला सर्व साईजमध्ये बाहीचं कटिंग शिकवणार आहे आणि आकारसुद्धा कसा द्यायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे आणि मोठी जर बाही तुम्हाला कशा पद्धतीने कट करायची आहे ते सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे. वरून येणारं माप आपल्याला प्रत्येक साईजसाठी किती घ्यावं लागतं आणि बाहीच्या उंचानुसार सुद्धा किती घ्यावं लागतं ते सुद्धा मी तुम्हाला सर्व शिकवणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे बघायचं आहे पहा, अशा पद्धतीने आपल्याला लाईन ओढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला दंडघेर मार्किंग करायचं आहे. पहा, ही बंद बाजू आहे, दंडघेर आपला 4.5 इंच आहे. इथे मी 4.5 इंचावरती मार्किंग करून घेते, लक्षात घ्यायचं आहे. तुमचा दंडघेर मोजून घ्यायचा आहे, 4.25 सुद्धा असू शकतो, 4.75 सुद्धा असू शकतो लहान साईजमध्ये, ते लक्षात घ्या. आता इथे पुढच्या बाजूला 2 इंच पकडायचं आहे, शिलाई मार्जिनसाठी लागतं. बऱ्याच वेळा काय होतं, धागे निघतात, त्यासाठी काय करायचं आहे, तुमचं दंडघेर फिटिंग परफेक्ट तुमची मोजून घ्या आणि पुढच्या बाजूला लगेच असं 2 इंचाचं मार्किंग करून घ्यायला विसरायचं नाही. आता ही आपली पूर्ण ओपन बाजू लक्षात घ्या आणि ही आपली पूर्ण बंद बाजू आहे. आता बंद बाजूने इथे कंपल्सरी 1 इंच मार्किंग करून घ्यायला फक्त विसरायचं नाही, ते लक्षात घ्यायचं आहे. आता ही आपली ओपन बाजू आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. वरून येणारं माप आपल्याला इथे 2.5 इंचावरती घ्यायचं आहे, 2.5 इंच.
लक्षात घ्यायचं आहे. जर लहान साईज असेल ह्यामध्ये जर बाहीची उंची तुमची 4च असेल मग त्यांनी काय करायचं आहे, 2.25 ठेवायचं असतं. हे अंतर 2.25 ठेवायचं आहे. त्यापेक्षा लहान जर साईज असेल तुमच्या बाहीची उंची जर 3 असेल 3.5 असेल त्यांनी वरून येणारं माप इथे 1.5 इंच ठेवावं लागतं, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपली बाहीची उंची किती आहे, तयार होणारी उंची 4.5 आहे, आपण 5.5 घेतलं म्हणून तयार होणारी उंची बघायचं आहे, म्हणून मी इथे वरून येणारं माप 2.5 इंच ठेवलं, लक्षात घ्यायचं आहे. आता इथून आतमध्ये आपल्याला कंपल्सरी प्रत्येक साईजमध्ये घ्यावं लागतं 2 इंच. हे पहा इथे मी 2 इंचावरती मार्किंग करून घेते, एक लाईन ओढून घ्यायची आहे असं सरळ. हे पहा अशा पद्धतीने इथे 2 लिहून ठेवते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते समजायला आणखी सोपं पडेल. इथे एक मार्किंग करून घेते हे पहा अशा पद्धतीने. आता इथे परफेक्ट बाहीचा आकार आपल्याला द्यायचा आहे. हे पहा इथं हे जोडून घेते अशा पद्धतीने, लक्षात घ्यायचं आहे. आता इथून आपल्याला इथपर्यंत आकार देऊन घ्यायचा आहे, एकदम हलक्या हाताने द्यायचा आहे आणि नक्की तुम्हाला हे जमणार आहे. आता इथून सुरुवात करायची आहे, थोडासा उंच हे पहा अशा पद्धतीने द्या, एकदम हलक्या हाताने अशा पद्धतीने थोडासा उंच घेऊन हे पहा अशा पद्धतीने नक्की तुम्हाला हे जमणार आहे. हे पहा इथपर्यंत द्या. अशा पद्धतीने जर तुम्ही आकार दिला तर नक्की तुम्हाला हे जमणार आहे. आता हा झाला पाठीच्या बाजूचा जोडताना आकार येत असतो, ते लक्षात घ्या. आता येथे बघू शकता खालच्या बाजूचा आकार हे पहा अशा पद्धतीने वरच्या बाजूला कमी कमी करत द्यायचा आहे. हा झाला परफेक्ट तुमचा बाहीचा आकार. अशाच पद्धतीने तुम्ही नक्की आकार द्यायचा आहे. अशा जर पद्धतीने तुम्ही जर आकार दिला तर नक्की तुम्हाला हे जमणार आहे. सर्वात आधी हलक्या हाताने द्या, नंतर मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालणार आहे. मग नंतर तुम्ही असं मार्किंग त्याच्यावरती करू शकता. हे पहा अशा पद्धतीने हा उंच थोडासा घेऊन हे पहा इथपर्यंत द्यायचं आहे. नंतर इथून घेऊन हे पहा ह्या मार्किंगवरतीच घ्यायचं आहे. नंतर वरच्या बाजूला अशा पद्धतीने कमी कमी करत घ्यायचं आहे. नक्की हे तुम्हाला जमणार आहे. आणि मी आज तुम्हाला खूप सोपी पद्धत सुद्धा समजून सांगितलेली आहे. आणि खोलगट बाजू नेहमी लक्षात ठेवायचं आहे, ती पुढच्या बाजूला असते, असं नेहमी मार्किंग करून ठेवायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे हे व्यवस्थित इथून कट करून घ्यायचं आहे, अशा पद्धतीने इथून कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने सर्वात आधी हे दोन्ही सुद्धा पकडून कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने एकदम सावकाश. आणि असं पेपर कटिंग करून ठेवायचं आहे तुमच्या मापाचं. मी तुम्हाला प्रत्येक साईज अनुसार बाहीची उंची आणि वरून येणारा माप सर्व शिकवणार आहे. आता इथे काय करायचं आहे हे पहा, मध्यावरती नेहमी मार्किंग करून घ्यायला कधीही विसरायचं नाही, कारण की बाही जोडताना आपण नेहमी मध्यापासूनच सुरुवात करत असतो, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे हे पहा व्यवस्थित कट करून 2 इंच मार्किंग केलं का त्याच्या पुढे बरोबर असं कट करून घ्यायचं आहे. कारण की बऱ्याच ताईंच्या सुद्धा मला कमेंट आलेले आहेत की ताई आम्हाला पहिल्यापासून 28 साईजपासून 50 साईजपर्यंत आम्हाला बाहीचं कटिंग शिकायचं आहे. त्या साईज अनुसार मी तुम्हाला परफेक्ट बाहीची उंची, छोटी बाही, मोठी बाही आपल्याला कशा पद्धतीने कट करायची आहे, आकार कसा द्यायचा आहे, संपूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपली इथे बाही कट झालेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या मापाचं बाहीचं कटिंग करून ठेवायचं आहे. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.